फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं.
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावं ही देशवासियांची आणि काळाचीही गरज असल्याचे प्रतिपादन भाजपचे वरिष्ठ नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
साहेब, आज तुम्ही रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहात, रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहात. त्या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं पण भूमिपूजन झालेलं पाहायला मिळते, काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा आज स्थापना दिवस आहे. संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टी एनडीएचा उमेदवार विजयाच्या दृष्टिकोनातून का आवश्यक आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान होणं ही देशाची गरज आहे, हे पटवून देण्यासाठी प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा बूथवरती जाऊन त्या ठिकाणी तिथल्या असणाऱ्या मतदारांची समजूत घालण्याचा प्रयत्न हा करणार आहे. त्याची सुरुवात म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये एनडीएचा उमेदवाराच्या विजयाच्या दृष्टिकोनातून इथली निवडणूक ही 7 मेला आहे. त्यामुळे महायुतीचं कार्यालय हे कुठेतरी मध्यभागी किंवा मध्य जे स्थान असेल रत्नागिरीमधलं त्या ठिकाणी इथे व सिंधुदुर्गामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असलं पाहिजे अशी कार्यकर्त्यांची 2 दिवसा अगोदर ज्यावेळेला मी रत्नागिरीमध्ये दौरा केला होता त्यावेळेला त्यांची सगळ्यांची मागणी होती आणि म्हणून एका कार्यकर्त्यांनीच पुढे येऊन असं सांगितलं की माझी स्वतःची जागा आहे, त्या जागेमध्ये आपण सावी शॉपच्या इथे हे कार्यालय आपण चालू करावं. म्हणून एक चांगला दिवस आहे स्थापना दिवसाचा. त्या दिवशी एनडीएच्या उमेदवाराचं महायुतीचं एक कार्यालय हे लवकरच तयार व्हावं कार्यालय तयार करण्यासाठी सुद्धा 5-6 दिवस लागतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची तयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज या कार्यालयाचा जे भूमिपूजन ज्याला म्हणतात त्या भूमिपूजनाचा कार्यक्रम हा आज कार्यालयातील सर्व पदाधिकारी आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही केला.
सर, श्रीकांत शिंदेची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली पाहायला मिळते आहे.
कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार रत्नागिरी येथे महायुतीचं कार्यालय उभा करण्याचा कामाचा शुभारंभ रवींद्र चव्हाण आणि इतरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार हा सर्वसंमतीने ठरतो असे रवींद्र चव्हाण म्हणाले आणि त्या नावाचीही लवकरच घोषणा केली जाईल, परंतु जो कोणी उमेदवार असेल तो महायुतीचाच असेल असे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले. आणि कोण असेल उमेदवार याबाबत मात्र त्यांनी आजही मौन धारण केले.
स्वतः फडणवीसांनी नागपूरमधून ही उमेदवारी जाहीर केलेली पाहायला मिळते. काय सांगाल, कल्याणमधून श्रीकांत शिंदेना उमेदवारी मिळालेली आहे.
खरं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे हे NDAचे उमेदवार आहेत. हे गेल्या काही महिन्यांपासून मी असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे, आम्ही दोघांनी एकत्र भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सगळ्या बैठका घेऊन आम्ही लोकांनी ऑलरेडी 2 महिन्या अगोदरच NDAचा उमेदवार म्हणून त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. खऱ्या अर्थाने आज त्यासाठी शिक्कामोर्तब झालेला आहे. ऑलरेडी त्या मतदारसंघांमध्ये, कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक ही होणारच आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ऑलरेडी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने स्थापना दिवसाच्या निमित्ताने ती NDAचा उमेदवार म्हणून त्यांची घोषणा झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये पण विशेष असा आनंद आहे.
पण
तर एकीकडे कार्यालयाचं इथल्या भूमिपूजन झालेलं आहे, मात्र दुसरीकडे महायुतीचा उमेदवार काही अद्याप जाहीर झालेला नाही. काय सांगाल?
मी हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, महायुतीचा उमेदवार हा केंद्रीय सर्व आमचं असणारं पार्लमेंटरी बोर्ड असेल, महाराष्ट्रातील असणारे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा, ह्या सगळ्यांच्या एकत्र अशा त्यांच्या सर्वांच्या बैठकांमध्ये त्या कॅन्डिडेटबद्दल सर्वसार विचार केला जातो आणि तो विचार करून उमेदवार डिक्लेअर करण्याची प्रक्रिया ही होत असते. संपूर्ण महाराष्ट्रामधले 48 ठिकाणचे कॅन्डिडेट हे वेगवेगळ्या वेळेला हे डिक्लेअर झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणचाही कॅन्डिडेट हा फार विचार करून हा डिक्लेअर करण्यात येणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की NDAचा जो कोणी उमेदवार असेल तो नरेंद्र मोदीच आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्येच आम्हाला दिल्लीला त्याला पाठवायचा आहे. त्यामुळे जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचा NDAचे सगळेच्या सगळे महायुतीचे कार्यकर्ते हे जोरात कामाला लागलेत.
काम करत असताना कुठेही संभ्रम नाही, काही अडचण नाही. महायुतीचा उमेदवार पक्षश्रेष्ठींनी डिक्लेअर करायचा आहे, डिक्लेअर केल्या केल्या त्या उमेदवाराचं काम करायचं आहे. परंतु सद्यस्थितीत सुद्धा महायुतीचंच काम हे सर्वजण करतायत. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सगळेजण काम करतायत, त्यामुळे तशी काही अडचण नाही. धन्यवाद.
एक प्रश्न.
दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून रत्नागिरी येथील भाजप कार्यालयात आयोजित एका कार्यक्रमामध्ये वरिष्ठ भाजप नेते आणि कार्यकर्त्यांचा बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कमळ सन्मान करण्यात आला आहे.
लगडे, श्री गिरीश जोशी, श्री प्रकाश सुरे,
मामा समोर बघा, समोर बघा.
संजय कोळेकर. भारतीय जनता पार्टीचा अब की बार, फिर एक बार मोदी सरकार.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
बाबू पिशव्या पिशव्या.
श्रीमती
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी प्रचाराचे मुख्य कार्यालय रत्नागिरी येथे असावे म्हणून बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कार्यालयाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सतेज नलावडे, माजी आमदार प्रमोद जठार, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, राजन फाळके, महेंद्र मयेकर, सुनीता साळवी, मुकेश गुप्ता, सचिन वहाळकर आदी भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जागाच पहिलं काय?
गणपती बाप्पा. साहेब थोडं क्रॉस, साहेब जरा क्रॉस ना त्या साईड.
हे परशुराम मंदिर घाल घाल.
आहेत ना.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे
भारत माता की भारत माता की
जय,
महायुतीचा.
बाळकर जरा क्रॉस.
हा, ओके.
देसाई साहेब क्रॉस, देसाई साहेब जरा क्रॉस.
आमचे पण घ्या.
शूटिंग चालू आहे, बोल ना.
भारतीय जनता पार्टीचा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चव्हाण साहेब जरा उभं राहून एक फोटो घ्या. जरा जरा समोर, जरा समोर.
शिवाजी महाराज की हर हर. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाचा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.